नमस्कार, संध्याकाळचे सहा वाजता मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, एटीएसचा मोठा खुलासा झालेला आहे. दहशतवाद्यांचा मोठा कट एटीएसनं उधळलेला आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, मुंब्रा आणि औरंगाबाद येथून दहशतवादी अटक केलेले आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी आणि हादरवून टाकणारी माहिती आपण बघतोय. I S I S कडून भारतात पहिल्यांदाच केमिकल हल्ल्याचा कट आखण्यात आलेला होता. मुंब्रा आणि औरंगाबाद येथून नऊ संशयित आता अटकेत आहेत. कुंभमेळ्यावरती हल्ल्याचा कट उघड झालाय. आताची सगळ्यात मोठी बातमी, नऊ जण आता अटक झालेले आहेत, I S I S चे दहशतवादी आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी, त्यांच्याकडे केमिकल देखील सापडलेले आहे. दोन दिवस एटीएसचा तपास सुरू होता. थेट जाऊयात सुधाकर कश्यप म्हणजे सहकारी आपल्या सोबत आहेत. सुधाकर, आपण बघतोय पहिल्यांदाच रासायनिक हल्ला होणार होता भारतामध्ये, काय अधिकची माहिती, मोठी बातमी आहे.
नक्कीच वैभव, हा वेगळ्या प्रकारचा हल्ला होता. यापूर्वी आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये अनेक ब्लास्ट झाले होते, सव्वीस अकराचा हल्ला झाला होता, पण पहिल्यांदाच हे सगळे terrorist जे प्रामुख्याने ISISच्या संपर्कात आहेत अशा लोकांनी हे सगळं एक केमिकलचं विष बनवून तो केमिकल एक प्रकारे बॉम्ब बनवून तो तो विष जे आहे ते विष प्रयोग करण्याचा सगळा प्रकार होता. आणि हा सगळा विष बनवून ते जेवणात किंवा पाण्याच्या माध्यमातून ते मिक्स करून ते लोकांचं ते लोकांना जीव घेण्याचा सगळा प्रकार होता. हा भयानक असा कट आहे. लोकांना कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने मारायचं ही स्ट्रॅटेजी या सगळ्या terrorist नी सगळी आखली होती. हे जे अटक करण्यात आलेले अनेक लोक जे आहेत ते ISISचे जे बाहेरचे परदेशातले जे म्होरके आहेत त्यांच्या सगळ्या संपर्कात होते आणि त्यांच्या इशाऱ्यावरती ह्या सगळ्या गोष्टी इथे ते घडवत होते. प्रामुख्याने कशा पद्धतीने कट रचायचा, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या. याच्याकडे काही केमिकल्स पण सापडलेले आहेत, वेग अनेक ठिकाणी केमिकल्स सापडले आहेत, मुंब्रात पण सापडले आहेत, औरंगाबादमध्ये पण सापडले आहेत. याचा अर्थ ते अनेक ठिकाणी हे सगळे केमिकलचे सगळे प्रयोग करणार होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते वापरणार होते. या गोष्टी सगळ्या स्पष्ट झालेल्या आहेत. मोठा कट ह्या ISISच्या दहशतवाद्यांचा उघडकीस आलाय हे म्हणता येईल. वैभव,
खूप मोठा कट जो तो उघडकीस आलेला आहे. मात्र आपल्या एटीएसचं देखील खूप कौतुक करायला पाहिजे सुधाकर, कारण आपण बघितलं हा जर पर्दाफाश त्यांनी केला नसता, जाऊन अटक केली नसती तर मात्र हजारो जणांचे जीव गेले असते.
नक्कीच वैभव, तसं म्हणता येईल की बारा जण बारा टीम वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होत्या, राज्यभर या सगळ्या टीम काम करत होत्या. या हे जे सगळे नऊ लोक सापडले त्यांच्यावर मागावरती हे सगळे एटीएसचे अधिकारी होते. यांचे काय ते कुणाशी बोलतात, कुणाशी चॅट करतात, कुणाच्या संपर्कात आहेत, परदेशामध्ये कुणाच्या संपर्कात आहेत, कसं ते गोळा होतात, काय ते एकामेकाला सगळे आदेश देतात, सूचना करतात, या सगळ्या बाबतीत सगळ्या एटीएसचे अधिकारी मागावरती होते. आणि ज्यावेळी हे नऊ जण काहीतरी ऍक्टिव्हिटी करण्याच्या तयारीत आहेत असं जेव्हा एटीएसच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं त्यानंतर ही कारवाई तात्काळ ही कारवाई करण्यात आली आहे आणि अनेक ठिकाणी धाडी टाकून या लोकांना ताब्यात घेतलंय. यांच्याकडे अनेक आक्षेपार्ह वस्तू सगळ्या सापडलेल्या आहेत. प्रामुख्याने यांच्याकडे ज्या लॅपटॉप सापडले आहेत त्याप्रमाणे राउटर, डीव्हीडीज अनेक गोष्टी या सगळ्या ज्या आहेत त्या सापडलेल्या आहेत. आणि हे एकूणच हे कुणाच्या आदेशानुसार हे सगळे एक प्रकारे केमिकल बॉम्ब जे बनवण्याच्या तयारीत होते याचा देखील आता सगळा तपास सुरू आहे. दुसरी गोष्ट, यांना जे पैसे मिळाले होते, फंडिंग झालं होतं का, ते कुणाकडून मिळालं होतं, त्याचाही सगळा तपास सुरू आहे. काल ह्या सगळ्यांना अटक केलेली आहे, काल रात्री सगळी अटक झालेली आहे, आज त्यांना रिमांड झालेला आहे, औरंगाबादमध्ये त्यांचा रिमांड घेण्यात आलेला आहे. यानंतर आता पुढील तपास जो आहे हा तपास सुरू होणार आहे. यांनी जो एक ग्रुप बनवला होता ummat e mohmadiya, म्हणजे अल्लाह के बंदे असा त्यांचा ग्रुप होता, या ग्रुप त्यांनी कशा पद्धतीने ऍक्टिव्ह होते, कुणाकुणाला ते सहभागी करून घेणार होते, याचा देखील आता तपास आता एटीएसचे अधिकारी करतायत. वैभव.
नक्की सुधाकर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आमचे क्राईम एडिटर सुधाकर कश्यप ज्याप्रमाणे सांगतायत, खूप मोठा हल्ला होता आणि अर्थात तो हल्ला झाला नाही यासाठी कारण एटीएसच्या टीमचं कौतुक करायला हवं, त्यांनी हा मोठा कट उधळून लावलेला आहे.